नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव अवनी चव्हाण. आज मी तुम्हाला पुन्हा एकदा स्वागत करते Mandar chavan या ब्लॉगमध्ये. आज मी मुंबईवरून खास गणपतीसाठी आलेली आहे व आज गणपती आणण्यासाठी आम्ही गणपती शाळेमध्ये जाणार आहे.
तर तुमका मित्रांनो इंट्रो अवनीन दिलं असतं ना, कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता आम्ही बाजारात जातोय गणपती शाळेमध्ये. तर आता तळी घेतलंय, अवनी येता वाटसून, काका येता.
Hello friend.
Ganpati Bappa Mangalmurti.
Avni आणि काका, तुम्ही मुंबईसून येऊन तुमका कसं वाटता?
अरे एकदम मस्त वाटतंय. मुंबईवरून मी मनसेचं टी शर्ट आणलाय आणि एकनाथ शिंदेची पिशवी ही गाववाल्यांची आहे. आता आम्ही गणपती बाप्पाला आणायला चाललोय होडावड्याच्या बाजारात. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तुमचा प्रवास कसा झाला मुंबईसून येऊचो?
एक नंबर, एक नंबर प्रवास, एक नंबर प्रवास आमचा. त्यामुळे आम्ही भरपूर खुश आहे. आमचा मित्र भेटलेला आहे इथे आम्हाला, पतले महाराज.
पण ह्यो खंयसून पतलो वाटता. तर मी होडावड्याच्या बाजारात इलो आता, दादा गणपती शाळेत जातो. तर अशी काय असा ही गणपती शाळा होडावड्याची. तर गणपती गाडीमध्ये थेयलो, आता घराकडे नेतो. तर संदेशांचा घर इल्लेला असा, ते आता आपलो गणपती घेऊन जातात. आमचा वाईज घर पुढे असा ना. तर घराकडे इलो.
नाही.
वरती लाईट लावून. कोपऱ्यात घ्या लाईट लाय बाबा.
होय.
तुमचो हल्ला.
होय.
जरा पाणी.
तर आता संध्याकाळ झालेली असा. मी आता माटी एक टाळ बांधून घेतो.
बाय.
अवनी पण मदत करता बघा. काम नाही करणारा माणूस काम करता. पिंट्या काका पण काम करता, भाव काम करता बोलत. जाम गरम झाला. सगळे मस्तपैकी काम करतात. काका टाळे बांधता, अवनी माझ्याकडे आणून देता, मी वरती माटी एक बांधतोय. प्रत्येकान काम वाटून घेतलेला असा.
हा, हे बघा, मी दादाला देत आहे व दादा लावत आहे. सो गाईज, आता बाबा सुपाऱ्या, काकड्या, खूप साऱ्या वस्तू बांधत आहे. व इथे हे बघा, मी काकाच्या मांडीवर बसलेली आहे व गणपती बाप्पाला झाकलेलं आहे. हे बघा, आजी बसलेली आहे इथे.
टाळ इतके बांधून झालेले असं, अजून बांधूचे आहेत थोडे. मी बांधलंय ना ते खडे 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 काय लाय बांधलंय ते बघा.
सो फ्रेंड्स, बाबा इथे काम करत आहे व काका प्रत्येक व्हिडिओत काही ना काही खातच आहे. व हे बघा, आता मी गाणे गुणगुणत आहे. माझा आवाज बेकार आहे ना, मला माहिती आहे. सो सगळी तयारी केल्यानंतर गणपती बाप्पा आपल्या आसनावर बसत आहे व
मी व्हिडिओ नाही काढणार.
पकड, मी बघतो.
म्हणजे कसं फिरा, असं फिरा मी. तू नको साईड लावू, मस्करी नको.
अवनी तू उठ. अवनी उठ. मगे काय ता कर.
काय फिरू? मी फिरू?
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
थांबा एक मिनिट हा.
जाऊ दे.
उचला, येऊ दे, फिरा.
जाऊ दे, अजून जाऊ दे. वा.
ऍडजस्ट करून बघ.